नगर पुणे महामार्गावरील भीमा कोरेगाव मौजे पेरणे तालुका हवेली जिल्हा पुणे येथील शौर्यस्तंभाला अभिवादनासाठी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होणार असल्याने बेलवंडी फाटा तालुका श्रीगोंदा येथून पुण्याकडे जाणारी आणि नगरकडून सरळ पुण्याकडे जाणारी सर्व प्रकारच्या वाहतुकीत बदल करण्यात आला असून ती पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी याबाबत आदेश काढले. सदरचा आदेश एकतीस डिसेंबर रोजी रात्री बारा ते दोन जानेवारीच्या सकाळी सहा वाजेपर्यंत लागू असणार आहे. नगर पुणे महामार्गावर बेलवंडी फाटा येथून पुण्याकडे जाणाऱ्या वाहतुकीसाठी बेलवंडी फाटा, देवदैठण, पिंपरी कोळंदर, उक्कडगाव, बेलवंडी, नगर दौंड महामार्गावरून लोणी व्यंकनाथ, मढे वडगाव, काष्टी, दौंड, सोलापूर पुणे महामार्गे पुण्याकडे असा मार्ग असणार आहे. तर नगरकडून सरळ पुण्याकडे जाणाऱ्या वाहतुकीकरता कायनेटिक चौक, केडगाव बायपास, अरणगाव बायपास, कोळगाव, लोणी व्यंकनाथ, मढे वडगाव, काष्टी, दौंड, सोलापूर पुणे महामार्गामार्गे पुण्याकडे असा मार्ग असणार आहे. तसेच नगरकडून पुणे मार्गे मुंबई, नवी मुंबई, ठाण्याकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी कल्याण बायपास, आळेफाटा, ओतूर, माळशेज घाट असा मार्ग असणार आहे. दरम्यान प्रस्तुत आदेश शासकीय वाहने, शौर्यस्तंभाला अभिवादनासाठी जाणाऱ्या नागरिकांची वाहने, रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड आणि अत्यावश्यक कारणास्तव स्थानिक प्रशासनाने परवानगी दिलेल्या वाहनांना लागू राहणार नाही, असंही या आदेशात म्हटले आहे. दरम्यान कोरेगाव भीमा तालुका शिरूर येथे एक जानेवारीला शौर्यदिन साजरा केला जात आहे. या ठिकाणी होणारी गर्दी लक्षात घेऊन पुणे नगर महामार्गावरील वाहतुकीचे तीस डिसेंबरला सायंकाळी पाच ते एक जानेवारीला रात्री बारापर्यंत नियमन करण्यात आले आहे. पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी हे वाहतुकीचे नियमन केले आहे. शिक्रापूर ते चाकण या टप्प्यामध्ये सर्व वाहनांना वाहतूक बंद आहे. नगरकडून पुण्याला जाणाऱ्या वाहनांना शिरूर, न्हावरा फाटा, केडगाव चौफुला, सोलापूर महामार्गाने हडपसर मार्गाने पुणे या मार्गाचा अवलंब करावा लागणार आहे. तो पुण्यावरून नगरकडे येणाऱ्या वाहनांनाही या मार्गाचा अवलंब करावा लागणार आहे. मुंबईकडून नगरकडे येणाऱ्या वाहनांना वडगाव मावळ, तळेगाव, चाकण, खेड, नारायणगाव, आळेफाटा मार्गाने नगर असा प्रवास करावा लागणार आहे. कार आणि जीप अशा लहान आणि हलक्या वाहनांना खेड, पाबळ, शिरूर या मार्गाचा अवलंब करावा लागणार असल्याचे आदेशात म्हटले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.